पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. अंगावरील मळमातीची मूर्ती केली पार्वतीने, मनामध्ये विचार येता प्राण टाकला शक्तीने. अंगावरील मळमातीची मूर्ती केली पार्वतीने, मनामध्ये विचार येता प्राण टाकला शक्तीने. रक्षक ठेवले गणेशाला, सांगून गेली आंघोळीला. रक्षक ठेवले गणेशाला, सांगून गेली आंघोळीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. शंकरजीचे आगमन झाले, मनाई केली जाण्याला. क्रोधात येऊन वार केला, शिर गेले स्वर्गाला. शंकरजीचे आगमन झाले, मनाई केली जाण्याला. क्रोधात येऊन वार केला, शिर गेले स्वर्गाला. दुःखी झाली पार्वती माता, जिवंत तुम्ही करायाला. दुःखी झाली पार्वती माता, जिवंत तुम्ही करायाला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. सोंड हत्तीची लावून दिली, वक्रतुंड दिसू लागला. अमृत टाकून जिवंत केले, विचार आला पार्वतीला. सोंड हत्तीची लावून दिली, वक्रतुंड दिसू लागला.
अमृत टाकून जिवंत केले, विचार आला पार्वतीला. सर्वप्रथम मान याला असा वर द्या तुम्ही याला. सर्वप्रथम मान याला असा वर द्या तुम्ही याला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. पार्वती मातेची अगाध लीला, मळमातीचा गणपती केला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. गणपती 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 बोलते गणेश चतुर्थीला. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. त्याला बसायला चांदीचे पाट, त्याला जेवायला चांदीचे ताट. त्याला बसायला चांदीचे पाट, त्याला जेवायला चांदीचे ताट. नैवेद्य मोदकाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. नैवेद्य मोदकाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. त्याला आवडतो केशरी भात, त्याला जेवायला चांदीचे ताट. त्याला आवडतो केशरी भात, त्याला जेवायला चांदीचे ताट.
हार घाला दुर्वाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. हार घाला दुर्वाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. आली गणेश चतुर्थी आली, त्याच्या पूजेची तयारी झाली. आली गणेश चतुर्थी आली, त्याच्या पूजेची तयारी झाली. ज्योती लावा कापुराच्या, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. ज्योती लावा कापुराच्या, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. त्याची सेवा ग मनोभावे करू, भावभक्तीने त्याला ओवाळू. त्याची सेवा ग मनोभावे करू, भावभक्तीने त्याला ओवाळू. मान त्याला दुर्वाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. मान त्याला दुर्वाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. कुण्या गावाचा आला गणपती, कुण्या गावाचा आला गणपती. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा. लंबोदर नावाचा, दिसतो कसा हत्तीच्या तोंडाचा.